आज खूप लेट झाला शेळ्या सोडायला. हे बघा, शेळ्या इथंच आहेत. आज शर्लिननी घेतली स्कूलला सुट्टी आणि त्याच्यामुळं शर्लिननी स्कूलला सुट्टी घेतली ना, मला पूर्ण दिवस आळसमध्येच जातो. तर मग चला आता शेळ्या सोडते शेतात. घास आपण लावला होता, मी लावला होता ना, तर त्याला पाणी पण सोडायचंय. आणि काय कुठं गुतून बसले काय माहिती तेव्हा. अगं बाया, मागच जाऊन काढावं लागल. युरिया पण टाकायचा आहे त्या घासाला थोडासा आणि विहिरीला पाणी, विहिरीतनं पाणी घेऊन ते सोडायचंय पण शेताला. तर चला, ह्या बघा, ही कुठं गुतून बसलेलं. ह्या दोघांचा गोंधळ चालू झाला. आता दादू शेळ्या सोडायला लागला. घेतलं दादूने, एकीला पकडलं. कोण सोडतंय? बर, शर्लिन सोडती. दादूने, ह्या बघा, दादूने घेतलं एकाला. आई अय्या. चला, शेतात पण जायचंय आता. ह्यांची करामत दिवसभर असे चालूच राहणार आहे. काम करत करत करामत बघावं लागणार, नाही तर काम सोडून जर बसलं ना तर मग काय आपला अख्खा दिवस बिना कामाचं बसावं लागेल आपल्याला. चला, शेळ्या सोडते. शेरडा घेऊन आलोय. दादून शर्लिन येत आहेत मागणं. ते बघा, आता दिवसभर माझ्या मागच येते, कुटुरुटू कुटुरुटू करत बसणार. आणि एक शेळी तर का तिकडंच राहिली, लांब मागच राहिली. मग काय एवढ्या शेळ्यांना घेऊन आलोय. चला, बांधते आता आणि मग मी विहिरीचं पाणी चालू करते, कारण युरिया पण टाकायचं आहे. म्हणजे किती वेळा आधी टाकावं लागतं हे माहीत नाही, पण पाणी द्यायच्या आधी टाकतात असं काल सांगितलंय जाऊबाईंनी, त्यामुळं तसंच करूयात, कारण मला पण एवढं त्यातलं काही माहिती नाही. चला, शेळ्या बांधून घेते पहिल्यांदा. बांधल्यात रानात हे बघा. आणि ह्या दोघांचं काय चाललंय, काय चाललंय दाखव. कसं कसं दादू गेला पळून. त्या बघा, आता दिवसभर हे असंच चालू राहणार. चला आता बटन टाकते पाण्याचं, म्हणजे मोटर चालू होईल आणि रानाला पाणी जाईल. तर चला, इथला कॉक चालू करायचा आहे, माझ्या लक्षातच नाही. ओ my God, इथून पाणी येणार आहे वाटतं. झाला कॉक चालू. ओ my, तिथून चालू करायचंय. ते बघा, ते चालू केलाय कॉक. आता मग बटन टाकायचंय. मला माहीत नव्हतं इकडचा बंद आहे कॉक, त्याच्यामुळं मग पाणी आलं नसतं, डायरेक्ट टाकीवरती पाणी चढलं असतं. आता तो कॉक चालू केलाय. चला जाते पाणी बटन टाकायला मोटरचं.
हे बघा, मोटर चालू केली, विहिरीत पाणी पडायला लागले. तिकडे बी पाणी यायला लागले. पाणी तिथपर्यंत जास्त तर युरिया टाकावं लागणार आहे. ए, भिजू नका रे, पोरं लागली भिजायला. आता सुरुवातच झाली पोरांची, सांगून ऐकणार नाहीत. हे बघा, तुम्हाला दाखवते. ते बघा, पाणी चालू झालंय आणि हे बघा, हे झाली, सुरुवातच झाली. हे बघा. झाली, दोघं आता भिजायच लागली. चला, पाणी जायच्या आधी युरिया टाकावं लागणार आहे. पटक्यास टाकून घेते. बस झाला, बस झाला.
असं टाकायचं, असं करून.
हे बघा, आता ह्या घासाला
साप, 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 साप आलाय. आता बघा, इकडे ये, इकडे ये.
भिजा, पण चप्पल घालून भिजा. चप्पल घाला, पायात काटे टोचतात. काटे टोचतात पायात. भिजायचंय ना, पण चप्पल घालून भिजायचं, काटे जाते पायात.
नाही ग, नाही.
अगं, त्या बोराचे काटे पडलेले असतात. हे एक आहे. झालं, युरिया सगळं टाकलंय. झालं बघा, ह्यांचं बघा नाटक हो का. ए, तसं नको करू बाळा, थांब. झाली, सुरुवात झाली दादूची आणि शर्लिनची, ते बघा.
हा, दीना, दीना.
हे ए, तसं नको करू दिदा. ए अगं दिदा, ती नको करू.
केलं.
ग बस ना, राहू दे आता तसं तर. हो का दादू तर बाप रे, ते बघा.
काय?
ते ठेवून ते म्हणलेलं कळतं का?
मनी, ओय.
अयो.
कसला चाललाय रे बाबा. हे काय स्विमिंग पूल नाहीये. कसला गोंधळ चाललाय बाप रे. हे बघा. ए तसं नको. ओय जसं खेळायचं तसंच खेळणार, ती कशाला. बापरे, दादून शर्लिन बघा, हे बघा. काय खेळायचं तेवढं फक्त 10 मिनिटं खेळून देणार आहे. पाणी तापाय ठेवलंय, पाणी गरम झालं की लगेच हाकलणार आहे इथनं आंघोळीला. ती नको घेऊ, ए ती नका घेऊ, ती ठेव बाजूला.
ती नको, ती नको, ती छी. हा, मी इकडून आले.
पॅन्ट वर घ्या शर्लिनची, तर पॅन्ट कुठं चालली ते काढा बाजूला. ते बघा दादू कसा धपाधप उड्या खातोय. फोडलं त्यांनी ते. हो का आता पाणी दुसरी. ए अगं शर्लिन, ते नव्हतं फोडायचं, तुझे पॅन्ट वर घे. ते बघा दादू तर पवायच लागलाय. थोड्या वेळेच, लय वेळ नाटक. ए मला मी दिसते की
अगं, लय मजा येते.
कस काय चाललंय बघा. हे बघा दादूच धपाधप धपाधप दादू तर उड्या मारतोय.
मी तर पोहणार आहे. जा जा.
तर जातय ना ह्या सरीला पाणी जातय. हे बघा ना पूर्णपणे सुकून गेल्यात. हो का, कुठं कुठं आहेत ना, कुठं कुठं कोमारे आलेत, पण असं हो का कोमारे यायला लागल्यात, पण हो का काय काय काड्यात ना सुकून जायला लागल्यात. म्हणजे मला पण माहित नव्हतं, काल ताई आलत्या ना तेव्हा काही इथं कोमारे आल्यात, पण पाणी द्यायला पाहिजे होतं ह्याच्या आधीच त्या म्हणल्या. चला जाऊ द्या, लेट का असाना आपण लवकर लक्षात आलं आणि पाणी द्यायला लागलो. आ
तेच का झालंय?
हा इकडं खेळा आता, तिकडं नका खेळू.
तिकडं नको.
नाही इथंच खेळा, इकडं पाणी येऊ द्या थोडस.
I I I.
ह्याच्यात नाही जायचं, फक्त इकडंच काय खेळायचंय ते खेळायचं, तसं नको करू.
हा बघा कसला गोंधळ चाललाय, बापरे. चला तिथलं बंद करते म्हणजे इकडं पाणी लवकर येईल. हा काय इकडं बघा का बा, कधी बघितलंच नाही असलं, कधी नाही बघितल्यामुळे असं लय वेगळं वेगळं वाटायला लागलंय पोरांना.
चल झोप झोप, चल झोप बाळा, झोप झोप.
तिथलं हो का इथलं बंद करते म्हणजे तिकडं पाणी जाईन जास्त, इकडं जास्त पाणी जायला लागलं, इथलं बंद करते. कस काय त्याला कस काय जाय नाही पाणी. ए
अगं हे कर की.
काय करू,
ओढून घे की इकडं आड्याला.
त्याला पाणी जाय नाही हो. ह्याचं पाणी कुठपर्यंत गेलंय?
हे तू कुठंच येतं भिजवत.
कुठून तिकडून येऊ का भिजवत मग?
आता का काय आता तुंब हायचं आडवण.
मी तिकडेच लावलंय पण आता का तिकडची एक त्या मधल्या दोन सरांना नाही भिजायचं, त्यात काय हायच नाही तर कशात.
ना नग भिजवाय मग.
हा तीच की
त्या ती ती भिजवायचं.
तिथं का पाणी जाय नाही पण मी म्हणते
जात हे ही कर ही होस्तोर सगळं भिजल ती. ही ओढून घे की तिकडं.
काय वडू,
ही घे इकडं.
कुठं वडू,
इकडे घे की ती सगळं. ती वाया जातोय पाणी तिकडे.
कुठपर्यंत गेलंय पाणी? ह्याचं भिजतंय अहो, हो का
हा
ह्याचं चांगलं भिजतंय.
भिजल ही बी. फुटल बर का.
ह्या सरीला नाही गेलं पाणी, ह्या सरीला घालवायचंय, कसं घालवायचंय?
मी तर झोप. दोन.
अरे तुम्ही काय करा शर्लिन,
क्या है?
झोपू नका, नुसत्या उड्या मारा त्याच्यात, म्हणजे पाणी जायचं नाही. तुम्ही तिकडून झोपला ना तिथून पाणी इकडं दुसरीकडेच घुसतंय. मी माती लावती.
हा, जायला लागले आता. ओके, जायला लागले पाणी. ते बघा आणि ह्यांचं बघा एवढा गोंधळ बाबा.
तोंड तोंड.
हा बघा कसं आहे. दादूचं तर तोंड बघा, दादूने कसं केलंय.
मीच केलं त्याचं माती वांड.
दिदा तसं नाही करायचं, माती नाही फेकायची.
ए, त्याच्या कानात माती गेली.
मग तू तशी फेकू नको ना बाळा.
नाही फेकत आता, मला माहित नव्हतं. दो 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 दो. चल कान धु, तोंड धु, तोंड धु बाबा.
दिदा त्याच्या कानात पाणी माती गेली. राहू दे आता, आंघोळ करताना निघन. ते बघा ती सरी पूर्णपणे भिजत आली. त्याच्या तिकडच्या सऱ्या भिजवायच्यात आणि इकडच्या दोन भिजवायच्यात, त्या भिजून झाल्यात. आता तिकडंच पाणी सोडलंय, ती भिजली की इकडचं चालू करून तिकडं सोडायचं. तर चला, हे बघा. ओके, जमतंय म्हणायचं आपल्याला बी, थोडं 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 जमायला लागलंय हळूहळू. माहीत होता होता होईल सगळं माहीत. ए अगं येडी आहेस का? माती खायची गोष्ट नसती बाळा, त्यात गांडूळ असतात.
गांडूळ म्हणजे ग?
म्हणजे तसले आळीसारखे किडे असतात.
छी घाणेरडा. पाणी.
तुमचं धिंगाणा मस्ती काय बंद होत नाही. शर्लिन तर झोपते.
त्याची चड्डी सगळी खाली.
चला पाणी सोडलंय, आता घेतो भिजून. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सगळ्यांना. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
अगं किती छोटा व्हिडिओ.
चलो बाय बाय.